रामकृष्ण हरी मंडळी, आपण केळाचे chips प्रत्येक वेळेस विकतच आणतो, परंतु आज आपण घरात केळाचे chips कसे करायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी 3 कच्ची केळं घेतलेली आहेत. तर यासाठी आपल्याला कच्ची केळं घ्यायची आहेत आणि त्याला अशा प्रकारे चाकूने काप मारून आपण त्याची जी साल आहे तर ती पूर्णपणे काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्याचे chips करून घेऊया. त्यानंतर एका वाटीमध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घालायची आहे. तर हे मिश्रण आपल्याला बनवून ठेवायचं आहे. यानंतर तेल चांगलं कडकडीत गरम करून आपण त्यामध्ये कच्च्या केळाचे chips घालून घेऊया आणि ते मोठ्या गॅसवरतीच आपल्याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि सर्वात शेवटी 2 चमचे आपण घेतलेले जे पाणी आहे तर ते त्यामध्ये टाकायचं आणि बघा पाण्याचे बुडबुडे बंद होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. जेव्हा पाण्याचे बुडबुडे बंद होतील तर त्यावेळेस हे chips जे आहे तर ते बाहेर काढून घ्यायचे. अशा प्रकारे जर आपण chips बनवलं तर ते अगदी विकतच्यासारखे कुरकुरीत होतात आणि आपल्याला घरच्या घरी हे banana chips म्हणजे केळाचे chips बनवता येतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.